नमस्कार मंडळी, कसमादे पट्टा या भागातील रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी बनवलं आहे छानसं पिठलं, त्याच्यासोबत बनवली आहे बाजरीची भाकरी आणि थोडंसं गाजर आणि कांदा. तर बघा, आज आपण पिठल्याची रेसिपी बघणार आहोत. गरमागरम पिठलं बाजरीच्या भाकरीसोबत खूपच छान लागतं खायला, तुम्हीही बनवून बघा. हे बघा, पिठल्यासाठी मी इथे मिरची कापली आहे सात आठ, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदे कापले आहेत दोन तीन मीडियम साईजचे आणि भरपूर असा लसूण ठेचून घेतलेला आहे. मस्तपैकी छान अशी कडकडीत जिरे, मोहरी आणि लसणाची फोडणी देऊन आणि असं आपल्याला हे पिठलं बनवायचं आहे. मी हा व्हिडिओ शूट करायचा राहिला. यामध्ये मी आधी मोहरी कडकडली, जिरं टाकलं, लसूण आणि मिरची तळून घेतली. त्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. नंतर आता इथे कोथिंबीर टाकलेली आहे. लसूण, मिरची हे छानपैकी व्यवस्थित मस्त तळून घ्यायचे आहेत. तळून घ्यायचे आहे म्हणजे छानपैकी फोडणी आपली कडकडीत अशी करून घ्यायची आहे. नंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा. कांद्यालाही मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. हा बघा, सर्व कांदा मी फोडणीमध्ये टाकून घेतला आहे. आता तो आपण व्यवस्थित असा कालवून घेणार आहोत आणि छानपैकी कांदा शिजू देणार आहोत. त्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते आहे. बघा, कांदा वगैरे मस्त ही छान फोडणी होत आलेली आहे. मी परत थोडी हळद टाकली आहे, मला कमी वाटली म्हणून. हिंगही मी टाकून घेतला आहे यामध्ये. बघा, हे पाच एक मिनटं छानपैकी फोडणी होऊ द्यायची आहे. नंतर यामध्ये जे बेसन पीठ असतं आपलं, ते एका वाटीमध्ये मी थोड्याशा पाण्यात मिक्स करून घेतलं आहे आणि ते आता आपण या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत आणि हे मिक्स करणार आहोत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे कंटिन्यू उकळी फुटेपर्यंत असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे कुठे गुठळ्या वगैरे आपल्या तयार होत नाहीत. बघा, इथं मी आता हे पाणी टाकून घेतलं आहे आणि आता आपण हे मिक्स करत राहणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. मस्तपैकी छान लसणाची फोडणी देऊन आणि हे पिठलं एकदा तुम्ही करून बघा कसं लागतं बाजरीच्या भाकरीसोबत. बघा, हे मिक्स करत राहायचं आहे, इथे गुठळी होऊ द्यायची नाहीये.
अशा पद्धतीने हे हळूहळू हळू आपण मिक्स करण्याची प्रोसेस आपली चालू ठेवायची आहे. जसं जसं याला उकळी फुटत जाते तसं तसं हे पिठलं जे आहे ते घट्ट होत जात राहतं. बघा कसं घट्ट होत चाललं आहे ते. बघा थोडंसं अजून पाणी टाकून आणि मी त्याला थोडं पातळ करते आहे, जास्त सुकही करत नाही आहे. थोडंसं पातळ पातळ बाजरीच्या भाकरीसोबत खायला छान लागते. हे बघा कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. आता यावर पाच मिनिटं झाकण ठेवून आणि उकळी फुटू द्यायची आहे. तोपर्यंत मी इथे भाकरी बनवून घेतली आहे. भाकरी थापून आणि तव्यावर टाकून घेतली आणि वरून असं आपण याला पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा छानपैकी आपली भाकरी आता एक साईडने भाजली जाणार आहे. बघा तर मस्तपैकी खरपूस किंवा थोडीशी अशी कडक केलेली भाकरी पिठल्यासोबत खायला खूपच छान लागते व आम्हाला आवडते देखील तशी केलेली भाकरी. बघा आता आपण याची दुसरी साईड भाजून घेऊया. बघा आपली मस्त दुसरी साईड भाजून झालेली आहे. हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खाण्यासाठी खूपच चांगली असते. बघा आता आपली ही बाजरीची भाकरी हळूहळू फुगायला लागलेली आहे. मस्तपैकी खरपूस अशी बाजरीची भाकरी आपण भाजून घ्यायची आहे पिठल्यासोबत खाण्यासाठी. चला तर मग आता आपली ही भाकरी रेडी झालेली आहे. तोपर्यंत आपल्या इकडे पिठलं देखील शिजलेलं आहे. हे बघा मस्तपैकी आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. पाच एक मिनटं छान मंद आचेवर हे शिजवलं आहे मी. बघा किती छान असं झाले गरमागरम भाकरीसोबत हरभऱ्याच्या डाळीचं पिठलं. हे बघा मस्तपैकी छान पिठलं रेडी आहे.
त्याच्यासोबत बाजरीची भाकरी, कांदा आणि गाजर कांदा आणि गाजर मस्तपैकी खाण्यासाठी कापून घेतलेलं आहे. चला तर मग मंडळी, तुम्हाला या चॅनलवरील रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. भेटूया आपण परत नवीन रेसिपीसोबत, आमच्या गावाकडच्या रेसिपीज. अशा पद्धतीचं पिठलं करून बघा, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊन बघा. Thank you.